पवार एकच आहेत, विचार सेम आहेत ना.
पवार तू कोणी सांगितलं पवार वेगळे आहेत? आणि विचार काय आहेत पवारांचे? पवारांचे विचार काय आहेत आम्हाला कळून द्या. विचार फुले शाहू आंबेडकरांच्या नावाचा फक्त धंदा आहे. शिक्षण त्यांच्या हो काही हे जे कार्यकर्ते आहेत ना, ह्यांच्या घरातल्या कुणाला पण लहान मुलाला जर पवारांच्या शाळेत फुकट ऍडमिशन भेटला असेल तर आत्ता चला, आत्ता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अर्ज माघारी घेतो. अजिबात नाही, हा माघारी घेतो.
माघारी घेणार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दाखवायचं.
एक मिनिट, मला परत ह्यांच्याकडे पण यायचंय. काय झालं मला सांगा आता. बरंच बोलले ते, कारण आता तुम्हाला पण वेळ देतो.
ऐका, आरोप प्रत्यारोप नेहमीच पाच वर्षानंतर पुढे येत असतात, ते उत्तर देतो मी. ज्या कुठल्या संस्था आहेत त्यांनी असंच दा दा म्हणजे त्यांनी एक कागदोपत्री आणावं की कुठल्या संस्थेत ते पैसे आकारले जातात आणि कुठं प- प- मला वाटतंय, मला नाही वाटत बऱ्याच लोकांना दादा मागासवर्गीय असू द्या, सर्वसामान्य गोरगरिबाला दादा मदतच करत आलेले आहेत. त्याच्यामुळं आरोप प्रत्यारोप.
बरं, एक सगळं जाऊ द्या, मलिदा गँगचा सलमान खान कोण आहे?
आता हे सलमान खान त्यांना विचारलं पाहिजे, कारण मलिदा पाच वर्षांनीच पुढे येतो, लोकसभा, विधानसभा, नगर परिषद. मग आता पाच वर्ष का झोपतात हे मला कळत नाही. मग त्यांनी सांगितलं की दादा जमिनी बघाय फिरतात, ही सगळी झोपलेली असतात तेव्हा दादा सगळा विकास कामाची पाहणी करतात.